उज्वल निकम यांना आता राज्यसभेवरती त्यांची वर्णी लागलेली आहे. राज्य राष्ट्रपतींनी त्यांची ही नियुक्ती केलेली आहे.
तुमच्या विरोधात लोकसभा निवडणूक ते हरले होते.
तुमच्या विरोध.
असं आहे की मी ॲडव्होकेट उज्ज्वल निकमांना त्या ठिकाणी अभिनंदन करते. मला कुठेतरी दुःख या गोष्टीचं आहे की भाजपाचे जे निष्ठावंत जे कार्यकर्ते होते, कधीकाळी आमच्याबरोबर रोज भांडणारे आपले काय त्यांचं नाव भंडारी साहेब, दुर्दैवानं महा महा महादेव भंडारी त्यांचं नाव तुम्ही एम एल सीमध्ये ऐकलं, राज्यसभेमध्ये ऐकलं, दुर्दैवानं त्यांना पक्षामध्ये काही पद मिळत नाही. पक्षाशी निष्ठावंत असलेल्या पूनम महाजन, त्यांच्या वडिलांपासून प्रमोद महाजनापासून त्यांनी महाराष्ट्रामध्ये जसं म्हटलं पक्ष कोणी वाढवला भाजपा तर मुंडे साहेब आणि महाजनांचं नाव निघतं, पण दुर्दैवाने त्यांचं तिकीट पण कापलं. आता त्यांना राज्यसभेमध्ये पण विचार त्यांचा केला गेला नाही. त्या मानाने मला सांगायला पाहिजे की ॲडव्होकेट उज्ज्वल निकमजी फार भाग्यवान आहेत. त्यांना लगेच खासदारकीचं तिकीट मिळालं, मग त्यांना स्पेशल प्रॉसिक्युटिव्ह प्रॉस काय होतं प्रॉसिक्युटरचं पद मिळालं, पुढं जाऊन त्यांना आता पुन्हा राज्यसभेचं पद मिळालं. म्हणजे मला कळत नाही की भाजपामध्ये निष्ठावंत असलेल्या कार्यकर्त्यांना पदं न देता अशा तऱ्हेने बाहेरून आलेल्या व्यक्तीला एवढी मोठी मोठी पदं देतात. पण ते ठीक आहे, त्यांचं अभिनंदन, ते नशीबवान आहे. आणि असं आहे की मी त्यांना पाडलं नाही, त्यांना जनतेने पाडलं, जनतेने त्या ठिकाणी करण्याचं काम केलं.